जय गुरुदेव. मुक्ती द्विधा असती, एक त्या सगुणाचारी मुक्ती. काळाची कांबी होय गाजती चहूचिया माता. निर्गुण पाचवी सायुज्यता जाणिजे, तेणे स्वयं परब्रह्म होईजे. देह असता जाता अखंड असिजे वस्तूची आपण. या ओवीतून संत शिरोमणी मन्मथ माऊली मुक्तीचे दोन प्रकार सांगत आहेत. एक सगुण आणि दुसरी निर्गुण. सगुण म्हणजे आकार असलेली आणि निर्गुण म्हणजे निराकार. आपण सगुण भक्ती करतो, ईश्वर निर्गुण निराकार आहे शिव, हे ऐकून आहोत आपण, पण त्याची पूजा कशी करावी निराकाराची, त्याची भक्ती कशी करावी, यासाठी निर्गुण निराकारच शिव सद्गुरुनाथाच्या रूपानं सगुण साकार झाला आणि तो भक्ताच्या कल्याणासाठी गुरुरूपात अवतरला. मग असे हे ज्ञान सूर्य सद्गुरुनाथ आहेत. त्यांची भक्ती करताना, सगुण भक्ती करताना सगुण मुक्ती अनुभवास येते म्हणतात. त्या कोणकोणत्या सगुण मुक्ती आहेत आपण क्रमाने पाहू. पहिली आहे सलोकता. सलोकता म्हणजे सद्गुरुनाथाच्या लोकात राहणे. जेव्हा एखादा शिष्य आपले घरदार प्रपंच सोडून सद्गुरुनाथाच्या मठात कायमस्वरूपी वास्तव्याला जातो आणि जिथे माझे गुरु माऊली राहतात त्याच पवित्र वातावरणात मी श्वास घेतोय, मी त्यांचे शब्द ऐकतोय, हा त्याचा भाव म्हणजेच सलोकता. इथे शिष्याला सद्गुरुनाथाच्या वास्तव्याचा परिसर लाभतो, या मुक्तीला माऊली सलोकता म्हणतात. दुसरी आहे समीपता. समीपता म्हणजे सद्गुरुनाथाच्या जवळ राहणे. मठामध्ये अनेक लोक येतात, जातात, राहतात, पण काही शिष्य सद्गुरुनाथाच्या वैयक्तिक सेवेत असतात. मठ झाडून काढतात, पूजेची खोली झाडून काढतात, पूजेसाठी बिल्वपत्र पुष्प आणून देतात, त्यांच्या प्रसाद करण्यासाठी पूजेसाठी पाणी आणून देतात, ही त्यांची सेवा करतात. सद्गुरुनाथाच्या सानिध्यात राहून त्यांच्या शब्दाचे अमृत सतत कानावर पडतात. देहाने सद्गुरुनाथाच्या अत्यंत जवळ असणे म्हणजे समीपता.
तिसरी मुक्ती सांगतात स्वरूपता. स्वरूपता म्हणजे सद्गुरू सारखेच होणे. शिष्य सद्गुरुनाथाच्या उपदेशाचे इतके चिंतन करतो की त्याच्या वागण्यात, बोलण्यात, स्वभावात सद्गुरुनाथाचे प्रतिबिंब दिसू लागते. त्याच्यामध्ये शांती, दया, क्षमा हे आंतरिक गुण प्रकट होतात. म्हणजे सद्गुरुनाथाच्या स्वरूपाशी मिळते जुळते होणे म्हणजे स्वरूपता. आणि चौथी सगुण मुक्ती आहे सायुज्यता. सद्गुरुनाथ खुश होऊन त्याच्या सेवेवर आपल्या शिष्याला आत्मबळ देतात, शांती देतात. हा अनुभव, या अनुभवात शिष्य स्थिर होतो आणि त्याच्या ठिकाणी इतराचे दुःख दूर करण्याचे सामर्थ्य प्राप्त होते. म्हणजे ही सायुज्य मुक्ती. सलोकता, समीपता, स्वरूपता आणि सायुज्यता या चारही मुक्तीमध्ये मी शिष्य आहे आणि हे माझे सद्गुरू आहेत असा सूक्ष्म अहंकार शिल्लक असतो. म्हणून यावर काळाची सत्ता चालते असं माऊली म्हणतात. कारण देहरूपात सद्गुरूला पाहतो आणि स्वतःलाही शिष्यरूपात देहरूपात पाहतो. मग देह हे सगुण साकार आहेत, कधी ना कधी हा देह पडणार आहे, म्हणून या देहावर काळाची सत्ता आहे. म्हणून हे चारही मुक्तीवर काळाची कांबी गाजती असं माऊली म्हणतात. मग ह्याच्या पलीकड काय आहे? तर माऊलीची स्वतंत्र कल्पना आहे पाचवी निर्गुण सायुज्यता. ही निर्गुण सायुज्यता मुक्ती भक्तीच्या परमोच्च शिखरावर मिळते. शिष्याची भक्ती इतकी गाढ होते आणि उपदेश सद्गुरुनाथाचा तो उपदेश ग्रहण करतो, अंतःकरण शुद्ध होतं. तत्वमशी, तो परमात्मा तूच आहेस, माझ्यामधलं चैतन्य आणि तुझ्यामधलं चैतन्य एकच आहे असा उपदेश ग्रहण झाल्यानंतर त्या शिष्याच्या मी आणि गुरु हे वेगळे आहोत हा भेद संपूर्ण जातो आणि शिष्याला जाणीव होते सद्गुरुनाथाच्या हृदयात जे चैतन्य आहे तेच माझ्याही हृदयात आहे. माझ्या देहाला चालवणारं चैतन्य म्हणजे गुरु महाराज आहेत आणि या विश्वाला चालवणारं चैतन्य म्हणजे गुरु महाराजच आहेत, असा त्याचा अहंकार सद्गुरुनाथाच्या चरणी लीन होतो. शिष्य त्या चैतन्यात विरघळून जातो. पाचवी निर्गुण सायुज्यता जाणीजे, तेने स्वयं परब्रह्म होईजे. शिष्य परब्रह्म स्वरूप होतो. देह असता जाता अखंड असिजे, म्हणजे शिष्याचं चैतन्य गुरुच्या चैतन्यात समरस झालं. जसं मिठाचा खडा समुद्रात पडल्यानंतर तो समुद्र रूप होतो, जसा एखादा पाण्याचा थेंब समुद्रात पडल्यानंतर तो समुद्र रूप होतो, तसं शिष्याचा अहंकार सद्गुरुनाथाच्या चरणी विलीन झाल्यानंतर तो परब्रह्म स्वरूप होतो. मी परब्रह्म स्वरूप आहे, मी आनंद स्वरूप आहे. जन्म मरण हा देहाचा धर्म आहे, सुख दुःख मान अपमान हा मनाचा धर्म आहे. या सत्याचा त्याला अनुभूती येते आणि मृत्यू हा देहाचा होणार आहे, मी तर शाश्वत चैतन्य स्वरूप आहे ह्या भावनेत राहून तो देह सोडतो. म्हणून त्याच्यावर काळाची सत्ता चालत नाही असे या ठिकाणी माऊली सांगतात. म्हणून म्हणतात, सद्गुरुनाथाच्या सगुण स्वरूपाची भक्ती करत करत त्यांच्या शब्दावर विश्वास ठेवून ज्यावेळी शिष्याचा अहंकार त्यांच्या चरणी पूर्णपणे समर्पित होतो तेव्हा तो निर्गुण सायुज्य मुक्तीला प्राप्त होतो. तेथे गुरु गुरु राहत नाहीत, शिष्य शिष्य राहत नाहीत, दोन्हीही परमात्मा स्वरूप होतात, अखंड वस्तुरूपाने राहतात असं माऊली सांगतात. ओम शांती शांती शांती.